नमस्कार. आता गुरुजींनी दोन महिन्यानंतरचा लग्नाचा मुहूर्त सांगितलेला असतो, त्यामुळे माईंना खूप राग येतो. त्या गुरुजींवर ओरडतात, अहो तुम्हाला आम्ही मुहूर्त काढायला सांगितलं आहे, तुम्ही काय म्हणताय मुहूर्त नाही आहे म्हणून? असं कसं म्हणू शकता की दोन महिन्यानंतरचा मुहूर्त आहे? आम्हाला लवकरात लवकरचा मुहूर्त हवा आहे, लवकरात लवकर रमा आणि साईचं लग्न झालं पाहिजे. गुरुजी म्हणतात, मी तेच बोलतोय मॅडम, अहो आता मुहूर्त नाही आहे. तेव्हा साई म्हणतो, माई शांत व्हा, ठीक आहे गुरुजी तुम्ही येऊ शकता. आणि गुरुजी निघून जातात. आता माई खूप भडकलेल्या असतात, त्या खूप कटकट करत असतात, त्या रूममध्ये जाऊन स्वतःला कोंडून घेतात. साई म्हणतो, माई काय करताय तुम्ही हे? माई दार उघडा बघू. माई म्हणतात, नाही, मी तुझ्या आणि रमाच्या लग्नाची स्वप्न रंगवत होते आणि काय झालं, सगळं स्वप्न तुटून गेलं. तेव्हा साई म्हणतो, असं कसं म्हणताय? अहो दोन महिन्यानंतरचा मुहूर्त आहे ना, फक्त दोन महिने तर आपण थांबूया ना. माई म्हणतात, ते दोन महिने मी नाही थांबू शकत. तो अक्षय तो अक्षय काही तोपर्यंत रमाला सोडणार नाही. ती रमा परत त्याच्याकडे गेली तर? साई म्हणतो, असं काही होणार नाही. तेव्हा माई म्हणतात, तुला काय माहीत रे, तुला काय समजते यातलं? तो अक्षय कसा आहे हे तुला नाही माहीत. अण्णासाहेब कर्णिक तिथे येतात. तेव्हा साई म्हणतो, बघा ना, माईंनी स्वतःला कोंडून घेतलं आहे, कारण गुरुजींनी दोन महिन्यानंतरची तारीख दिली म्हणून. तेव्हा अण्णासाहेब म्हणतात, माई बाहेर या, असं नका करू, अहो मी तुमचा लहान भाऊ आहे असं समजा आणि बाहेर या. माई बाहेर येतात. अण्णासाहेब म्हणतात, अहो असं काय करताय, अहो दोन महिने तर थांबायचे, दोन महिन्यांनी होणारच आहे की लग्न. त्या माई म्हणतात, अहो तुम्हाला नाही कळत का हो, तुम्हाला सुद्धा, या साईला पण कळत नाही आणि तुम्हाला पण. तो अक्षय कसा आहे नाही माहीत तुम्हाला. अहो तो अक्षय ना दिसतो तसा नाही आहे, खाली मुंडी पाताल धुंडी येतो. अहो तो रमाला कधी परत स्वतःच्या बाजूने वळवेल आणि ही रमा कधी त्याच्याकडे जाईल ना हे कळणारसुद्धा नाही, आणि मग माझा साई तसाच राहील. अण्णासाहेब म्हणतात, असं काही होणार नाही, लग्न तर साई आणि रमाचंच होणार, मी शब्द देतो तुम्हाला. माई म्हणते, नाही नाही, आता माझा कोणावरच विश्वास नाही, तो अक्षय कसा आहे हे मला चांगलंच माहीत आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही ना त्याला पाच लाख रुपये द्या आणि इथून कायमचं निघून जायला सांगा, परत त्याचं थोबाड दाखवू नकोस असं सांगा. तेव्हा अण्णासाहेब म्हणतात, असं कसं होईल, आपण त्याला अचानक असं कसं कामावरून काढायचं? त्या माई म्हणतात, मला माहीत होतं हे तुम्हाला नाही जमणार, हे मीच करते. आता असं म्हणून माई या पाच लाखाचं बंडल घेतात आणि इकडे अक्षयच्या घरी येतात. आता अक्षय तिथेच असतो. तिथे रमासुद्धा आरोहीला भेटायला आलेली असते. आता रमा विचारते, माई इथे? माई म्हणतात, हो मी इथे खास अक्षयला भेटायला आली आहे. अक्षय उद्यापासून तू कामाला आला नाहीस तरी चालेल, हे पाच लाख रुपये घे आणि इथून कायमचा निघून जा. आता ते ऐकून रमाला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, म्हणजे? माई म्हणतात, कळलं नाही का मी काय बोलले? अरे उद्यापासून तू कामाला येऊ नकोस आणि हे पैसे घे आणि कायमचा इथून निघून जा. अक्षय म्हणतो, नाही मी असं नाही करणार. माई म्हणतात, पण उद्यापासून तू कामाला यायची गरज नाही आहे. तेव्हा आता अक्षयचा अपमान केल्यामुळे रमाला खूप राग येतो. रमा माईंवर आवाज चढवते आणि म्हणते, माई अण्णासाहेबांनी अक्षयला कामाला ठेवलं आहे आणि त्याला ते असे अचानक कामावरून नाही काढू शकत. काढायचं असेल तर एक महिना आधी सांगावं लागतं. तेव्हा माई म्हणतात, पण तू का याची बाजू घेतेस? तुझा आणि त्याचा काय संबंध आहे आता? तेव्हा रमा म्हणते, तो माझ्या मुलीचा बाबा आहे, त्यामुळे मी बोलणारच. आणि लगेच रमा अण्णासाहेबांना फोन लावते. अण्णासाहेब म्हणतात, अगं यात माझी काही चूक नाही, हा सगळा माईंचा हट्ट आहे. तेव्हा रमा म्हणते, पण अण्णा तुम्ही काहीच बोलला नाहीत. अण्णा मी तुम्हाला सांगते, अक्षय ही नोकरी सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा आता रमा माईंना सुद्धा तेच सांगते, मी अण्णांना सुद्धा सांगितले आणि तुम्हाला सुद्धा सांगते माई की अक्षय ही नोकरी सोडणार नाही म्हणजे नाही. आता रमाने माईंना चांगलं सणसणीत उत्तर दिलेलं असतं आणि एक चपराक देऊन त्यांना तिथून हकलून दिलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.